मनसेच्या एकोणीस ऑक्टोबरला मेळावा होतोय आणि निवडणूक आयोगाच्या भेटीनंतर तातडीनं अचानक हा मेळावा आयोजित करण्यात आलाय या मेळाव्याला मनसे पदाधिकारी नेते बोलवण्यात मुंबईतील गोरेगावच्या नेस्को सेंटर मध्ये हा मेळावा आयोजित करण्यात आलाय त्यामुळे ते काय बोलतात या मेळाव्यात हे बघणं महत्वाचं आहे आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याशी बोलूया प्रणाली निवडणूक आयोगाशी झालेल्या भेटीनंतर या मेळाव्याकडे कसं बघावं लागेल खर तर हा जो मेळावा आत्ता होतो आहे एकोणवीस तारखेला हा दिवाळीनंतर होईल अशी चर्चा होती तशी माहिती सुद्धा मिळत होती की दिवाळीनंतर आत्ता कारण दिवाळी आहे सगळ्यांमध्ये दिवाळी साजरी करण्याचा उत्साह आपल्याला बघायला मिळतो तर त्या त्यानंतर हा बी एल ओनचा मेळावा घेतला जाईल असं कळत होतं परंतु आत्ता काल ज्या पद्धतीनं सर्वपक्षीय शिष्टमंडळ हे निवडणूक आयोगाला जाऊन भेटून आलं आणि त्यांच्याशी जी काही चर्चा झाली त्या चर्चेतून आपल्याला माहिती आहे की बरंच काही निष्पन्न अं होईल असं वाटत नाहीये आणि दोन दिवसाचा कालावधी खरं तर देण्यात आलेला आहे निवडणूक आयोगानं किंवा त्यांच्या जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांनी जरी आम्ही सकारात्मक आहोत असं सांगितलेलं असलं तरी महाविकास आघाडी आणि मनसे हे यांचं जे सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाऊन भेटून आलेलं होतं या मंड शिष्टमंडळाला काही फारशी अपेक्षा नाही आहे आणि त्यामुळं आता हा जो मोर्चा आहे माफ करा आ, हे जे शिबिर आहे हे दिवाळीनंतर जे होणार होतं ते आता दिवाळी मध्येच होतंय असं दिसतंय कारण सतरा तारखेपासून दिवाळीला सुरुवात होते आणि एकोणवीस तारखेला आता हे शिबिर मुंबईच्या गोरेगाव इथल्या नेस्को जे सेंटर आहे तिथं घेतलं जाणार आहे मोठ्या प्रमाणावर बीएलची नेमणूक मनसेच्या वतीनं गेल्या काही दिवसांमध्ये ज्या ठिकाणीचे पदाधिकारी हे सुस्त पडले असं वाटत होतं त्यांना शिवतीर्थावर बोलून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी चांगली त्यांची कान उघाडणी केली त्यांना कामाला लागा जोमान कामाला लागा असं सांगण्यात आलं आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर एक मोठ्या संख्येनं लेवल एजंटची नेमणूक ही मनसे च्या वतीनं करण्यात आलेली आहे निवडणूक याद्यांवर जे एजंट असतात ते हे एजंट आहे आणि निवडणूक यादांमध्ये कालच्या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणावर दाखवण्यात आलं मनसेच्या वतीनं असेल किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं असेल काँग्रेसच्या वतीनं असेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं असेल हे दाखवण्यात आलं की निवडणूक या देन मदे कशा पद्धतीनं घोळ करण्यात आलाय याद्या सुधारल्या जाव्या त्यामध्ये बदल केल्या जावे आ, अशी मागणी या शिष्टमंडळाच्या वतीनं करण्यात आलेली होती त्या पार्श्वभूमीवर दोनच दिवसानंतर आता जर हा मेळावा होतो आहे तर अपेक्षा आहे की मनसे अध्यक्ष त्यांच्या बिएलोंना कशा पद्धतीनं या सगळ्या निवडणूक याद्या तपासून घ्या यावर मार्गदर्शन करतील नक्की नक्की प्रणाली धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल ठाकरे बंधूंची युती कधी जाहीर होणार अशी चर्चा राजकीय वृत्तात रंगते अशात दिवाळीत ठाकरे बंधूंची चर्चा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे दादरमध्ये दिवाळीनिमित्त ठाकरे बंधूंच्या नावाचे मोठमोठे कंदील लागलेले आहेत ठाकरे बंधूंचे फोटो या कंदिलावर बघायला मिळत आहेत आणि इतकंच नव्हे तर मनसे जो जो दीपोत्सव शिवाजी पार्कात सादर करते त्या दीपोत्सवाच्या उद्घाटनाला सुद्धा उद्धव ठाकरे येणार आहेत असं कळत आहे त्यामुळे दिवाळीत ठाकरे बंधूंची चर्चा जोरदार बघायला मिळते